नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव दहा हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव दहा हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झालाय की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव दहा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव दहा हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात तुरीचा भाव दहा हजार पार? मग सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात तुरीच्या भावाची स्थिती काय आहे, तुरीच्या भावाचं भविष्य काय आहे आणि अखेर कधी होणार तुरीचा भाव दहा हजार पार? चला बघूयात. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये काही प्रमाणात तुरीची आवक सुरू झाली आहे. या तुरीला मिळणारा बाजारभाव आठ हजार पाचशे ते नऊ हजाराच्या दरम्यान मिळत आहे. भविष्याचा विचार केला तर लक्षात घ्या, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यामध्ये देशामध्ये तुरीची आवक मोठ्या प्रमाणात राहणार आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यातील तफावत त्या ठिकाणी कमी होणार आहे. म्हणून आपल्याला इथून पुढच्या तीन महिन्यामध्ये आवकेच्या पीक टाइममध्ये तुरीचा बाजारभाव त्या ठिकाणी आठ ते नऊ हजाराच्या दरम्यान दिसेल. पण जेव्हा मार्च महिना या ठिकाणी उलटून जाईल त्यानंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे. कारण देशामध्ये तुरीचं उत्पादन तीस लाख टनांच्या खाली, कॅरी ओव्हर स्टॉक काहीच नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून आठ नऊ लाख जरी तूर आयात केली तरी सहा ते आठ लाख तुरीचं त्या ठिकाणी आपल्याला अडचण पडणार आहे. या मागणी आणि पुरवठ्यातील तफावत मार्च महिन्यानंतर दिसणार आणि मार्च महिन्यानंतर कधीही तुरीचा भाव जर दहा हजार पार सुरुवातीला आणि त्यानंतर बारा हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार जर तुमच्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुरीचा बाजारभाव तुम्हाला जोपर्यंत दहा हजाराच्या वर मिळत नाही तोपर्यंत विक्री करू नका, कारण तुरीच्या बाजारभावामध्ये तेजी येणं हे अटळ आहे. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, जितकी कळ सोसू शकता सोसा, आपला नफा व्यापाऱ्यांच्या पदरात पाडू नका. आपल्या उदरात नफा पाडण्यासाठी मार्च महिन्यानंतरच करा तुरीची विक्री, ज्यामुळे होईल आपल्या सर्वांना शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एक नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.